बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
नारायण राणे हेच माझे वैयक्तिक आयुष्यातील गुरु आहेत. राणे कुटुंबीयांपलीकडे मला काही माहीत नसल्याचं वक्तव्य प्रभाकर सावंत यांच्या टीकेला उत्तर देताना दत्ता सामंत यांनी केलं आहे. पाहूयात.
भाजप शिवसेनेमध्ये काय चाललंय त्याचा फायदा तुम्ही म्हणत असाल की तुम्हाला तो मिळेल, तो कदापि मिळणार नाही. मी भाजप जिल्हाध्यक्षांची प्रेस काल की त्याच्यावर मी उत्तर देणार नाही, पण त्यांनी एक गोष्ट फक्त त्यांनी सांगितली की हे लोक म्हणतात की आमचे गुरु राणेसाहेब आहेत. मी आजही सांगतो, माझे वैयक्तिक गुरु हे राणेसाहेब आहेत. मी कुठल्या तरी पक्षात असलो तरी सन्माननीय राणेसाहेब, राणे कुटुंबीय यांच्या पलीकडे मला दुसरं काय माहिती नाही. त्यांनी मला या जिल्ह्यात नावारूपाला आणलं, घडवलं आहे. अर्थात त्यांचं कुठेही सन्माननीय राणेसाहेब असतील, आमचे पालकमंत्री असतील, आमचे आमदार असतील, त्यांचं कुठेही नाम माझ्या हातून कुठेही कमी होणार नाही. ज्या ज्या वेळी जी जी गोष्ट ते सांगतील या जिल्ह्याच्या महायुतीच्या माध्यमातून ती तीच गोष्ट माझ्याकडून अंमलात येईल.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.